हाय सर्वांना, तर स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मी पण मस्त आहे. तर हे आजचा वार रविवार आणि सकाळची गडबड चालू होती. सगळेजण झोपलेले होते आणि मी सकाळी उठून असे भांडे वगैरे खडबड आवाज करत होती, कारण प्रिशा झोपली होती, प्रांजल झोपली होती आणि आज सुट्टी असल्यामुळे सगळे लेट उठतात. मग मीच म्हणजे आज पण जरा लेट उठले, म्हणजे 7:30ला संडेच्या दिवशी पाणी येतं. मग मी काय झोपलेच नाही, कवर मोबाईल बघत बसल्यानंतर म्हटलं नको आता चला कामाला. आपण जेवढं लेट होईल तेवढं घराला पण म्हणजे घर कामाला पण उशीर होतो. तर मग उठले सगळं, मग भांडे वगैरे रात्रीचे भांडे लावले आणि मग लगेच स्वयंपाकाला लागणार होते मी. आणि आज काय बनवायचं होतं ते काय म्हणजे ठरवलं नव्हतं आज काय बनवायचं आहे ते जेवायचं, पण म्हटलं आपण आधी जे झाडून झुडून घ्यावं. सकाळ सकाळ भांडे लावते, नंतर मग किचन वगैरे जे रात्रीचे कसं असतं मुली दूध पितात त्याच्यामुळे ते ग्लास ते तसेच असतात, मग झाडून वगैरे घेते. आणि केस तर भरपूर पडतात माझे केस किचनमध्ये लय पडतात, म्हणजे पण जेवणात कधी गेले नाही एवढे पडतात. म्हणून त्याच्यामुळे मी काय करते, सकाळ सकाळ पहिलं स्वच्छ लादी झाडून घेते, जेणेकरून सगळी केस वगैरे लादीवरचे जायला पाहिजे. आणि त्यात पावसाळ्यात काय होतं, सगळे चिटकतात, वल्ले कटके वल्ले राहते, सगळे वल्ले राहतं, त्याच्यामुळे सगळं चिकचिक चिकचिक होऊन जातं. आणि कटके वाळायला तर जागाच नाही, सुकतच नाही, अजिबात सुकत नाही. आणि मग कालच्या व्हिडिओला भरपूर अशा कमेंट आल्या होत्या की नुसती बडबड करती, अशी करती, कॅमेऱ्यासमोर घेते आणि बडबड करती, त्याच्यामुळे व्ह्यू कमी होतात. तर बरं मग तेव्हापासून मग आता म्हटलं असे स्वयंपाक करून व्हिडिओ बनवत जाईन, काम करताना व्हिडिओ बनवत जाईन, जेणेकरून तुम्हाला पण बघायला छान वाटेल आणि तुम्हाला पण छान वाटेल बघायला. तर मस्तपैकी सकाळचं पीठ वगैरे आता ना थोडंसंच पीठ वगैरे मळते. आणि भरपूर जणांनी घराच्या व्हिडिओला भरपूर सारं प्रेम दिलं, तर खरंच भारी वाटलं मला. आणि त्याच्यामध्ये भरपूर बदल करायचं आहे आणि मग भरपूर असं प्रेम दिले, तर त्याच्यामध्ये घरामध्ये भरपूर म्हणजे सांगितलं आहेत बदल करायचे. तर मला ग्रिल बसवायचे, म्हणजे भरपूर खर्च आहे घरात. म्हणजे तिथे गेल्यापासून तर अजून आता आपण कसं झालं, आपलं बँक बॅलन्स सर्व गेलेलं आहे, जे सेविंग होतं जे सगळं सगळं गेलेलं आहे. तर परत आपल्या हा म्हणजे एवढी हिंमत ठेवायची की गेलेलं परत कसं कमवायचं याचं म्हणजे आपण हेच ठेवता. आता धैर्य धैर्य आपलं तेच आहे. <laughs> गेलेलं सर्व कमवायचं, त्याच्यासाठी खूप मेहनत करायची, कष्ट करायचे. आणि मग जेवढं आहे त्याच्यात आता सांगू का तुम्हाला घरामध्ये फर्निचर वगैरे, आता तुम्हीच मला सजेस्ट करा मी काय काय फर्निचर घेऊ. आता आपल्याकडं तर इथे तुम्हाला माहिती आहे भाड्याच्या घरामध्ये काहीच नाही, सध्या तरी काहीच नाही आपण, कारण हे जे आहे ते सर्व जुनं आहे, तुटलेलं आहे, फुटलेलं आहे, तरी आपण ते कसं तरी वापरत होतो. मग आता नवीनच घ्यावं लागते. तर संध्याकाळचं बेसन होतं उरलेलं, तर ते गरम करत होते, म्हटलं कशाला फेकून द्यायचं. आता अन्नाचं पण खूप महत्त्व कळायला लागले आणि खरंच म्हणजे आता खूप बचत करायची एक प्रकारे. तर तुम्हाला सांगते ह्या व्हिडिओमध्ये काय झालेलं आहे सांगू का. ह्या व्हिडिओमध्ये मिस्टर एवढे खुश होते, त्यांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे ना तो त्यांना खरंच एक कष्टाचं फळ भेटल्यासारखं आहे त्यांना. तो त्या घरी गेले ना त्यांच्या एक चेहऱ्यावरती वेगळी स्माईल जाणवती मला ते घर वगैरे बघताना. काय काय माहीत नाही आणि त्यांचं म्हणजे लुकच चेंज होऊन जातं ते घर बघताना खरंच. आणि तर का प्रांजल सांगत होती मम्मा इथं हे ठेवायचं, मम्मा तिथं ते ठेवायचं, आणि असं त्या दिवशी व्हिडिओमध्ये नीट दिसलं नसेल तर आता बघू शकता पूर्ण व्हिडिओ. असा बाहेरचा व्ह्यू पण एवढा सुंदर आहे, रस्ता वगैरे आहे. फक्त गॅलरीला आपल्याला जागा आहे, गॅलरी आपण बनवू शकतो. आणि गॅलरीला आपण ग्रिल वगैरे टाकले ना पुढं एकदम पुढं जागा आहे आपल्याला. तर आपण भविष्यात कधी आपल्याला रूम वाढवायची असेल तर करू शकतो, पण सध्या आपल्याला तेवढं सर्व करायचं नाही. आता हाय तोच रूम आपल्याला सजवायचा आहे, आत्ताच एवढं खर्च करायचा नाही. तर तुम्ही बघू शकता गॅलरी पण आहे, मग त्याला ग्रिल वगैरे बसून आता आपल्याला काय आयडिया येत नाही ते कसं बसवतात काय बसवतात, कारण ते त्यांच्या आयडियाने बसवतात. तर मग याला पण गॅलरी आहे, बेडरूमला पण गॅलरी आहे. तर चला कसं वाटलं व्हिडिओ. प्रांजल सांगत होते मम्मा इथं हे ठेवायचं तिथं, त्या घरामध्ये एवढे सर्व बदल करायचे आहेत आपल्याला. तर आज करायचे आहे शेवट शेंगा. आता आहे संध्याकाळचं मी शूट करते, सकाळचं तेवढंच झालं, काही करताच आलं नाही. आणि मग चार्जिंगला लावलं मोबाईल, तर त्याच्यामुळं तर संध्याकाळी शूट करते. तर मस्त गाणे वगैरे ऐकून स्वयंपाक चाललेला आहे, सर्व काम वगैरे गाणे ऐकायचे आणि हे करायचं स्वयंपाक. तर तुम्ही म्हणता ना हेडफोन घालून लहान मुले आहेत, तर आपला एकच हेडफोन लावायचा, हे लावायचं, तारक मंत्र लावायचं किंवा स्वामींचे गाणे लावायचे किंवा पिक्चरमधले गाणे लावायचे, जेव्हा जसा मूड येईल तसा गाणे लावायचे. तर संध्याकाळच्या वेळी इथं काहीतरी आलं वाटतं घरामध्ये, तर वाजत होतं का वर पण ते ढोल ताशाचा पथक होता. आणि मग व्हिडिओच नाही काढता आला, म्हटलं चला आता काढूया. आता भाजी करते, शेवग्या शेंगा, चपात्याचं पीठ वगैरे मळून ठेवले. आणि आज हे बनवायचे तुम्हाला सांगते, तुम्हाला दाखवते हा काय बनवायचे आज. शेवयाची खीर, शेवया याची खीर बनवायची मला. त्यांची फरमाईश होती बनव, कारण त्यांनी आता पाळायला आहे श्रावण, श्रावण पाळाय म्हणजे नॉनव्हेज अजिबात खात नाही. तर त्यांना मी सांगितलं श्रावणात चिकन वगैरे खाल्ल्यावर काय होतं कसं होतं, तर हे सगळं ना लहानपणापासूनच आधीच सर्व त्यांना समजलं पाहिजे होतं, म्हणजे काय होतं श्रावणात. कारण त्यांनी कधी श्रावण पाळलंच नाही. आता कसं मी तर पहिल्यापासून लग्नाच्या अगोदर मी हे खात नव्हते, नॉनव्हेज खात नव्हते. लग्न झाल्यापासून नॉनव्हेज खायला लागले आणि त्याच्यामुळे मला काही कळतच नसायचं नाही का, नॉनव्हेज खात नव्हते. श्रावणामध्ये पाळावं लागतं का हे, कधी काही खाल्लंच नाही म्हणून माहितीच नाही कोणत्या वारी खायचं कोणत्या वारी नाही खायचं. मग त्याच्यामुळे आता ताई मग पाळायचं वाटतं, मग त्यांचं बघून मग मी पण पाळायला लागले श्रावणात. आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये मी नव्हते खात. तर आता ह्यांना काय माहितीच नव्हतं. आधी एकत्र होतो तरी बनवायला लागायचं, तरी भरपूर कमेंट यायच्या अशा नाही का, तुम्ही श्रावणात पण खाता का असं तसं, कारण त्यांना पहिल्यापासून अशी सवय होती खायची वगैरे. तर मी आता हे झालं, आई गेल्यापासून, आता आई असते तर आणावंच लागलं असतं चिकन वगैरे, कारण पप्पा रोज तुम्हाला माहिती भाजी वगैरे घेऊन येतात. तर आई नाही येत आणि मग त्याच्यामुळे यांना पण ते म्हणतात मग मी एकटाच कशाला खाऊ, आणि मी पुरींना पण नाही देऊ शकत, कारण कसं ते त्यावेळेस खातच नाही. त्यावेळेस कसं होतं, मासे अंडे वगैरे देतात मासे, आणि चिकनला पण म्हणजे त्यांच्या अंगावर फंगल जास्त प्रमाणात वाढतं आणि पावसाळ्यात ते पचन होत नाही सर्व जडांना, त्याच्यामुळे मुलींना पण मी त्याच्यामुळं देणार नाही. मग ते बोलले माझ्या एकटीसाठी कशाला, तेव्हापासून ते बोलले मी पण नाही खाणार, बरं आहे काहीतरी फायदा होतोय, नाहीतर खावंच लागलं असतं. आणि कसं आहे, जेव्हा घरात बनवतो तेव्हा पुरी पण मागतात चिकन द्या चिकन द्या, त्यापेक्षा बनवायचं नाही आणि खायचं पण नाही. तर चला आता करते स्वयंपाक पटपट, मग भेटूया आपण. यांचे चालले खिडकीत बसले सगळेजण, खिडकीत बसलेत कारण की काहीतरी वाजत होतं त्याच्यामुळे. मम्मीला फोन लावायचा, पहिलं मम्मीला फोन लावते, स्वयंपाक करता करता बोलते.